आपण आता ज्वारीच्या पिठाच्या दो भाकरी, अर्थात महाराष्ट्रीयन थाळी खेडेगावातली तुम्हाला सांगते. दोन बा भाकरीचं पीठ घेतले आपण, चाळलेलं पीठ आहे हे. परात घ्यायची, गॅसवर तवा तापायला ठेवायचा आणि हे पीठ असं बाजूला ठेवायचं. हे पाणी घ्यायचं, असं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं पहिल्यांदा, असं थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मर्दून मळून असं ताकद लावून मळून घ्यायचं. जेवढं आपण पीठ जास्त मळू तेवढी भाकरी छान होणार, म्हणून पीठ मळून घ्यायचं. असं संपूर्ण परात स्वच्छ करून घ्यायची. नंतर एक हात असा, एक हात असा, असं मळायचं. पीठ मळायचं शक्यता सगळ्यांना माहीत असते. मळून घ्यायचं. एका भाकरीचं पीठ आपण उंडा करायला असं घ्यायचं, एवढं पीठ. पाणी लावायचं, असं घासून घासून मळायचं. मळल्यानंतर हे असं करून घ्यायचं. असं चपाती करून घ्यायचं. नंतर थोडं वाळलं पीठ घेऊन असं टाकून पुन्हा असं घेऊन ह्याला खालच्या बाजूला लावून हे असं ठेवायचं. हे बोटे आणि हा तळ हात दाबून भाकरी अशी वळवायची, अशी गोल गोल जाते. जर आपल्याला भाकरी हलत नाही असं वाटली तर हे असं करायचं, ह्याच्या खाली बाजूचं पीठ आत घेऊन घालायचं, पुन्हा असं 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 फिरवायचं. ही बोटे, हे भाग आणि हा हात फिरवायचा. ही झाली भाकरी. पुन्हा असं पीठ लावायचं थोडं आणि असं हे. आता ही भाकरी अशी उचलायची, साईडनं उचलायची, त्याच्यावरचं पीठ थोडं झाडून घ्यायचं असं, आणि नंतर तापलेल्या तव्यात असं टाकायचं. काही भाजत नाही, नुसतं असं घ्यायचं, पाणी घ्यायचं थोडंसं असं, हे वरचं वाळलं पीठ मऊ करून घ्यायचं असं. परत दुसरा पीठ तयार करायचं, असं मळायचं. तोपर्यंत हे भा भाकरीवरचं पाणी कोरडं झालेलं असते. भाकरी असं सुद्धा करू शकता तुम्ही, असं सुद्धा करा, अशी टाकायची.
करायचं. हे पण असं मळायचं. दुसऱ्या भाकरीसाठी आपण तयार करतोय. ही भाकरी अशी करायची, गोल गोल करून पुन्हा असं करायचं, पुन्हा हे असं दाबायचं, पुन्हा असं, पुन्हा हे वाळलं पीठ पुन्हा घ्यायचं, असं टाकायचं, हातावर घ्यायचं, ह्याला लावायचं, असं फास्ट हे असं हे घ्यायचं, पीठ खाली येत नाही, असं बाजूचं घ्यायचं, घालायचं. फक्त काठ दाबायची भाकरीच्या मध्ये, नंतर दाबायचं, आधी काठ दाबायची. झाली भाकरी तयार आपली. असं सगळीकडून भाजून घ्यायचं. नंतर तवातच असं गॅसवरती लावायचं. असं झालं. भाकरी झालेली तयार भाकरी आहे. ही तयार भाकरी ठेवूया आपण गार व्हायला. पुन्हा ही दुसरी भाकरी घेऊन पुन्हा असं करून ह्याच्यात टाकूया. काही गरम नाही, भाजत नाही, शांतपणे करून घ्या. ही झाली आपली भाकरी. हे कापड परात सरकते पुढं गॅस कट्ट्यावर म्हणून घातलेलं आहे. ही भाकरी ही भाकरी तयार होईपर्यंत आपण हे साहित्य घेतलेलं आहे. मिरच्या आहे, लसूण आहे, कांदा, कोथिंबीर, हिंगपूड, कडीलिंबू, जिरे, मोहरी, शेंगदाणे, मीठ, मिरचीपूड, हळदपूड हे साहित्य घेतलेलं आहे. आता आपण गुळ मिरची म्हणून एक प्रकार आहे, भाकरी संग खाण्यासाठी चविष्ट पदार्थ आहे आणि खारे शेंगदाणे हे लागतातच, चवीला लागतात, त्यामुळे ते तळून घेऊया आपण. नंतर ही भाकरी झाल्यानंतर ही भाकरी घेऊया भाजून. अशी भाकरी गॅसवर होते, गरम छान लागते. अशी ठेवायची, थोड्या गार होऊ द्यात भाकरी. थोडं तेल घालायचं आपण यात. गॅस जरा कमी करूया.
हे घालूया गरम. आपल्याला थोडे शेंगदाणे गरम करून घ्यायचे तेलातून. गॅस बारीक केलेला आहे. हा झारा घेऊया, हे शेंगदाणे भाजूया, प्लेटमध्ये काढूया. असं नितळून शेंगदाणे काढूया. हे शेंगदाण्याला आपण थोडं मीठ लावूया, पुन्हा थोडी हळद लावूया, थोडी मिरची पूड लावूया. हे झाले खारे शेंगदाणे. आता आपण मिरच्या तळून घेऊया. यातून या चार मिरच्या आहेत, मिरच्या तळून घेऊया, एका प्लेटमध्ये ठेवूया. गूळ थोडा घालायचा, कापडाने पुसून घेऊया. चांगली भाजून घेतली म्हणजे तिखट लागत नाही जास्त. ह्यात थोडं मीठ घालूया, थोडं हळद घालूया आणि थोडा गूळ घालूया. गूळ थोडासा गूळ घालूया आपण. गूळ खिसणीने खिसायचा. हा गूळ घातला. हे नंतर मिश्रण असं कालवायचं. ही नंतर मुरल्यानंतर मिरची छान लागते. आता ह्याच तेलात आपण अजून थोडंसं तेल घालून मोहरी, जिरे, कडीले, कांदा, लसणाच्या दोन पाकळ्या भाजून घेऊया.
हे सगळं हलवूया. कांदा भाजून घेऊया चांगला. कांद्याचा कलर बदलत आहे. गॅस आता आपण मोठा केलेला आहे थोडा. थोडं पाणी घालायचं. जेवढं आपल्याला करायचं आहे तेवढंच टाकायचं. थोडी हळद घालूया, थोडी चटणी घालूया, थोडं मीठ घालूया, थोडी फोडणीत कोथिंबीर घालूया. नंतर पिठलं तयार झाल्यानंतर थोडी घालूया. खोबरं थोडं ठेसून घालायचं. डाळीचं पीठ घ्यायचं, हरभऱ्याची डाळ पीठ घ्यायचं, थोडं असं घालायचं. नंतर हे पीठ असं हळूहळू मिश्रण करायचं, गॅस बारीक करायचा. हे चांगलं आपल्याला मिक्स करता येतं. अजून थोडं तेल सोडूया आपण. एक पाच मिनटं पिठलं शिजलं की आपण काढू शकतो. पण तेलाऐवजी थोडंसं तूप जरी सोडलं तरी छान चव येते त्याला.
हे झालं आहे आपलं pitla bhakari, शेंगदाणे आणि गुळ मिरची हा आणि दही. आपण दुधाचं दही तयार करतो, ते दही आहे. आता आपण थाळी सजवूया. अशा प्रकारे आपले महाराष्ट्रीयन थाळी किंवा भोजन म्हणा हे तयार झाले. या भाकरी आहेत. घरी भात तयार असतोच, हा भात आहे. तांदळाचे पापड केलेले असतातच, ते पापड आहेत. कांदा चिरायचा, त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं, आंब्याचं लोणचं हे आपल्या घरी असतंच. हे सगळं घालून ही छान चवदार महाराष्ट्रीयन जेवणाची थाळी तयार झालेली आहे. आपल्याला आवडले असले तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.